पंतप्रधान मोदी हे पोहोचलेले आहेत. मोदी यांचा आजपासून jalgaon जिल्ह्याचा दौरा सुरू होतोय आणि थेट आपण पाहूयात पंतप्रधान मोदी या कार्यक्रमामध्ये पोहोचलेले आहेत, jalgaonमध्ये पोहोचलेले आहेत. पंतप्रधान मोदी आज jalgaon जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. लखपती दीदी या कार्यक्रमाला पंतप्रधान मोदी हे उपस्थित आहेत. या कार्यक्रमाला पोहोचण्याआधी jalgaon जिल्ह्यातून किंवा jalgaon शहरामध्ये पंतप्रधान मोदी यांनी शक्ती प्रदर्शन देखील केलेलं आहे. ओपन जीपमधून पंतप्रधान मोदी यांची jalgaonमध्ये रॅली देखील काढण्यात आलेली होती आणि त्यानंतर आता लखपती दीदी या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. पंतप्रधान मोदी व्यासपीठावर उपस्थित आहेत. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, ajit pawar हे देखील व्यासपीठावर उपस्थित आहेत. पंतप्रधान narendra modi हे jalgaon जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान मोदींचे महाराष्ट्र दौरे हे महत्त्वाचे ठरणार आहेत आणि त्यातील हा पहिला दौरा jalgaonमध्ये आहे. आज jalgaonमध्ये पोहोचल्यानंतर पंतप्रधान मोदी यांची ओपन जीपमधून भव्य अशी रॅली काढण्यात आलेली होती. मोदींनी शक्ती प्रदर्शन केलं आणि त्यानंतर आता ते या कार्यक्रमाच्या स्थळी उपस्थित राहिलेले आहेत. लखपती दीदी या कार्यक्रमाला पंतप्रधान मोदी, मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि अजितदादा हे उपस्थित आहेत. याआधी 80 लखपती दीदींसोबत पंतप्रधान मोदी यांनी संवाद देखील साधलेला होता आणि आता 11 लाख लखपती दीदींना प्रमाणपत्राचं वाटप देखील पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. पंतप्रधान मोदी यांचं स्वागत व्यासपीठावर केलं जात आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण दाजने. किरण, लखपती दीदी कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. सध्या पंतप्रधान मोदी यांचं व्यासपीठावर स्वागत केलं जात आहे.
प्रथमच आपण बघतो की पंतप्रधान narendra modi यांचं स्वागत मुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा त्यांना भेट देण्यात आलेली आहे आणि आपण जर बघितलं तर आज jalgaonमध्ये हा कार्यक्रम पार पडतो. या सगळ्या दरम्यान लखपती दीदींना प्रमाणपत्राचं वाटप देखील केलं जाणार आहे आणि 5,000 करोड ज्या बँक खात्याच्या ज्या राशी आहेत ते या ठिकाणी वितरित केले जाणार आहे.
narendra modi
आणि आपण एकूणच जर बघितलं तर आता सध्याच्या घडीला व्यासपीठावर उपमुख्यमंत्री ajit pawar हे बोलतात.
jalgaon जिले में पहुंच गया। अंकुर केला प्याज खेती करने वाले jalgaon जिले के लिए।
नक्कीच किरण, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात. पंतप्रधान मोदी यांच्या या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. लखपती दीदी या कार्यक्रमाच्या निमित्तानं पंतप्रधान मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत, jalgaonच्या दौऱ्यावर आहेत आणि सध्या उपमुख्यमंत्री ajit pawar बोलतायत.
पहुंच गया हुए। अंकुर, केला, प्याज की खेती करने वाले jalgaon जिले के लिए आज का दिन प्रधानमंत्री जी के उपस्थित के कारण सचमुच स्वर्णिम दिन है। लगातार तीसरी बार प्रधानमंत्री पद पर विराजमान हुए प्रधानमंत्री narendra modi जी का मैं महाराष्ट्र की 13 करोड़ जनता की ओर से अभिनंदन करता हूं। महाराष्ट्र की ऐतिहासिक पवित्र भूमि में प्रधानमंत्री जी का मैं हार्दिक स्वागत भी करता हूं, उनको बहुत बहुत धन्यवाद देता हूं। आज ज्या प्रचंड संख्येने स्टेजवरचे सगळे मान्यवर, वेळ कमी असल्यामुळे सगळ्यांची नावं घेत नाही, परंतु राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गव्हर्नर साहेब, केंद्रीय कृषी मंत्री, सर्व मंत्रीगण, माझ्या विशेषतः jalgaon जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले माझ्या सगळ्या महिला भगिनी, उमेदच्या सगळ्या माझ्या बांधव भगिनी, माय माऊली आणि पत्रकार मित्रांनो, मी खरं तर आजपर्यंतच्या माझ्या राजकीय जीवनामध्ये एवढ्या प्रचंड संख्येने महिलांनी देशाच्या पंतप्रधानांचं स्वागत केलेलं महाराष्ट्रात पहिल्यांदाच बघतो. ज्या प्रचंड संख्येने माझ्या मायमाऊली आज इथं आल्या आहेत, लाखोच्या संख्येने आलेल्या आहेत. परिस्थिती वेगळी होती, पाऊस पडलेला होता, आजही पाणी वाहत आहे. मी आत्ताच मुख्यमंत्र्यांना 2-3 ठिकाणी दाखवलं, परंतु असली सगळी नैसर्गिक परिस्थिती असली तरी आपल्या देशाच्या पंतप्रधानांच्या स्वागताच्या करता आणि त्यांनी हातामध्ये घेतलेलं जे काम आहे, आत्ताच ते बोलत असताना तिथं महिलांना सांगत होते की माझं उद्दिष्ट आहे 3 कोटी महिलांना लखपती दीदी बनवण्याचं स्वप्न त्यांनी त्या ठिकाणी बघितलेलं आहे देशामध्ये. त्याच्यातल्या कमीत कमी आपण एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, आपण सगळ्यांनी मिळून आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील 50 लाख महिलांना लखपती दीदी बनवायचा संकल्प त्या ठिकाणी करूया. त्याकरता महाराष्ट्र कुठं कमी पडणार नाही याबद्दलची मला खात्री आहे, विश्वास आहे. महिलांच्यावर जर आपण जबाबदारी टाकली तर महिला कोणतीही जबाबदारी अतिशय यशस्वीपणे पेलू शकतात. हा आजपर्यंतचा महाराष्ट्राचा इतिहास आहे, हे पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे आणि त्याच भूमिकेतनं आपण सगळेजण जाऊया. हा सगळा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या सगळ्या माझ्या लोकप्रतिनिधींचं, मी संयोजकांचं, अधिकाऱ्यांचं पण मनापासून कौतुक करतो की एवढा पाऊस असताना पण त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन हा जो कार्यक्रम आयोजित केला आणि त्याच्यामध्ये विशेष माझ्या jalgaon जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातनं, प्रत्येक तालुक्यातनं आमची महिला पंतप्रधान महोदयांना भेटण्याकरता आली आणि सगळीकडनं एक प्रतिसाद देत होते. आजचा तुमचा उत्साह, आजचा तुमचा प्रतिसाद आणि तुम्ही जो सपोर्ट करत होता तो बघितल्यानंतर खरोखरीच तुम्हाला सलाम केला पाहिजे. मी तुम्हाला मनापासून अभिनंदन करतो, तुमचं मनापासून कौतुक करतो. ह्या महाराष्ट्राने नेहमीच महिलांना मान दिलाय, सन्मान दिलाय, सबल केलंय, सक्षम केलंय आणि आज पंतप्रधानांच्या गेले काही वर्ष चाललेल्या ह्या कार्यक्रमातनं देखील महिला सबल सक्षम होत आहेत. त्याच्यातनं आपले पण काही योजना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण वेळ कमी असल्यामुळे मी जास्त बोलत नाही. पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्या ज्या लखपती महिला झालेल्या आहेत, ज्या दिदी झालेल्या आहेत, त्यांचं कौतुक करतोच करतो, परंतु त्यांनी त्यांच्यापुरता आता लखपती राहायचं नाही, ती इतर पण महिलांना लखपती करण्याच्या करता तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करा. आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत हा शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बहुत धन्यवाद माननीय आपका। अब मैं बड़े सम्मान के साथ आमंत्रित करना चाहूँ।